शांताबाई कुठं नेते म्हटलं रिंकू आज आपल्याला? सकाळपासून आपल्या मागं लागली, तयारी करा तयारी करा, घुमाले जायचं आहे घुमाले जायचं आहे. तर काही सांगितलं रिंकू ना कुठं नेते काय नेते?
नाही तसं सांगितलं की नाही रिंकू ना कुठं नेऊन राहिली काय नेऊन राहिली, पण चला म्हणे तुम्ही माझ्या संग तयारी गी करा ना चला अशी म्हणून राहिली ते. जास्त दूर नाही नेत म्हणे, जवळपासच नेतो म्हणे, इच्छा इथं घुमून फिरून येऊन जाऊ म्हणे लवकर, अशी म्हणून राहिली ते.
हा काय इच्छा इथं होऊ शकते मार्केटमध्ये की नेत असं नाहीत आपल्याला, मार्केटमध्ये नेन नाही तर मग मॉलमध्ये नेन म्हणत होती ना काल रिंकू, जाऊ म्हणे आपण मार्केटमध्ये जाऊ म्हणे, मॉलमध्ये जाऊ म्हणे, येऊ म्हणे घुमून फिरून. तर बहुतेक तसंच काही वाटते मले माया अंदाजानं.
काय माहीत आता मार्केटमध्ये नेते का मॉलमध्ये नेते का अजून कुठं नेते पाहू ना आता.
काय करून राहिल्या तर ह्या दोघी जणी मग, रिंकू आणि बबिता काय करून राहिल्या?
आहे ना दोघी जणी आहे, रिंकू तयारी करून राहिली आणि बबिता किचन मध्ये आहे बा, काय करून राहिली तर भांडे गिंडे घासत असन नाही तर.
हो म्हणत असन घुमाले जाऊ तर वेळ होईन, त्याच्यानं साफसफाई करत असन ते किचनमध्ये.
हो.
बाई बबिता काय होय म्हटलं, ये काय आहे तुझ्या हातात?
हे काय मावशी डब्बा होय, रिंकूताईनं डब्बा बांधायला लावला आपल्यासाठी. वहिनी म्हणे डब्बा बांधा, आपण तिकडे घुमा फिरायला जाऊ तर भूक लागन म्हणे आपल्याला, तर डब्बा बांधायला लावला.
अमाय डब्बा बांधायला लावला रिंकूनं. शांताबाई मग आपण कुठंतरी घुमालेच चाललो. रिंकू मॉलमध्ये नाही नेत आपल्याला, नाही मॉलमध्ये नेत नाही मार्केटमध्ये नेत, माय अंदाज चुकला.
हो हो कुठं तरी घेऊन चालली आहे आपल्याला. हा आता एवढं मोठं नागपूर आहे, कुठेही घेऊन जाईन आता, तिनं काय पाहिलंच आहे.
हो ना चाल ना तर म्हणा काय करून राहिली तर ते. हा मग उशीर होते ना, काल तर आपल्याला संध्याकाळच झालती बाप्पा, थंडी लागते मग संध्याकाळी.
आली मावशी आली आली, झाली माई तयारी.
वा रिंकू मस्त दिसून राहिली तू, कधी घेतली हे साडी? आ मस्त दिसून राहिली.
हे साडी काय मावशी दसऱ्याला घेतली मी, चांगली दिसते माया अंगावर, शोभून दिसून राहिली साडी, पहिल्यांदाच घातली मी. हो हो शोभून दिसून राहिली ना, कलर गिलर मस्त घेतला. अन आई मावशी तुम्हाला तयारी नाही करा लागत काय? करा ना तुम्ही तयारी, आमची तयारी पाय बरं झाली, वहिनीची तयारी झाली, माई तयारी झाली, अन तुम्ही दोघी बसल्याच आहे. करा ना लवकर लवकर तयारी, लवकर जाऊ ना, उशीर होईन ना नाही तर आपल्याला जावाले. अं, आमची तयारी काय झालीच आहे, आमची तयारी अशीच राहते ना साधी सुधी. हा झाली आहे आमची तयारी, चला मग.
नाही तर काय मग आमची तयारी झालीच आहे, आम्ही तर वाट पाहून राहिलो रिंकू कधी येते बबिता कधी येते. हा तयारी गियारी झालीच आहे आमची, चला मग.
काय मावशी आ जे साडी घालतं तेच साडी घालून येतं काय तू? आ नवीन साडी घाल ना मस्त.
नाही हो, राहू दे ना, हेच तर साडी चांगली आहे, काय नवीन घालन.
घाला लागते मावशी. आ कुठं घुमा फिरायला जातो तर नवीन कपडे घालून जा लागते. आ गावात चालून जाते. आ घालत जाय ना. शहरातल्या बाया नाही पाहिला काय त्या कसे मस्त मेकअप करून जाते. हा लिपस्टिक लावते, पावडर लावते, फुल मेकअप करते. आणि तुम्ही पाहणं बसल्याचं बसल्याच आहे दोघी जणी, वाटतही नाही का तुम्ही तयारी केली म्हणून. आ, आता काय तयारी करू आम्ही ह्या वयात? आ आमची तयारी अशीच राहते साधी बादी. कुठं आता लिपस्टिक लावायला लावतो मले? आ ह्या वयात लावून काय लिपस्टिक? <laughs> आई लिपस्टिक तर नाही, पण अं, साडी तर दुसरी घाल. हा देऊ काय माई साडी? नाही नाही बापा, माई साडी मलाच आवडते. हा हेच साडी माझ्यासाठी चांगली आहे. आता पोरीबाईच्या साड्या राहते फॅशनेबल, हा आणि माया साड्या राहते साध्या सुध्या. नाही, हेच साडी चांगली आहे बापा.
नाही तर काय मग, आता तुम्हाला शोभते ते फॅशनेबल साड्या घालणं, आम्हाला काय अशा साड्या पाहिजे साध्या सुध्या.
आहे घालणं, साडी घालणं देतो ना मी, चांगली देतो, सिंपलमधून देतो पण चांगली देतो. हा घाल ना साडी. नाही हो बाई रिंकू, राहू दे माई, हेच साडी चांगली आहे ना. आ तू या साड्या घे, राहू दे बापा. आणि एक तर ब्लाऊज काही होणार नाही, राहू दे. तू या मावशीले देत असन तर देऊन दे साडी, मी नाही घालत, माई तयारी झालीच आहे. मावशी उठ ना, आ चाल बरं, मी तुला साडी देतो, मस्त साडी देतो, सिंपल देतो आणि चांगली देतो.
अव राहू दे ना.
ऐकत जा ना बा, ऐकत जा ना, चाल ना. जाय व चंद्रकला, जाय घालून घे, मन ठेव. आता मी तर घालून नाही राहिली साडी, पण तू तर घालून घे.
बरं दे मग, अन सिंपल साडी दे जा. हा अन ब्लाऊज बी साधं सुधंच पाहिजे सिम्पलमधून, नाही तर देशील मग इथून कट ते तिथून कट. हा अन एक तर तुया ब्लाऊज राहते फॅशनेबल.
बरं ठीक आहे ना, तू या वाणीत देतो मी, मस्त सिंपल साडी देतो आणि ब्लाऊजही चांगला आहे त्याच्यावरचं. चाल तू माया संग.
बरं शांताबाई, येतो मग मी, दोन मिनटात येतो साडी बदलून.
अं, बरं ये ना ये. आई घरी लावला होता फोन? नाही हो, सकाळी लावतो म्हणत होती सातक वाजता, पण हे लोक झोपलेच राहते ना, त्याच्यानं तेव्हा काही फोन लावला नाही. लावू काय मग आता, बोलून घेतो. अं, हो आई बोलून घ्या ना, काय हालचाल आहे तर, गण्या शाळेत जाते नाही जात विचारपूस करून घ्या. बरं बरं, फोन लावतो आणि बोलून घेतो.
हॅलो, हा शांते बोल, काय चालू आहे?
आमची काय घुमाले जावाची तयारी चालू आहे. अं, काय करून राहिले तुम्ही?
अं, काही नाही, घरीच आहे. आता जेवण खाऊन झालं, आता जाईन थोड्या वेळानं वावरात.
हा काय, अन गण्या काय करते, झालं त्याचं जेवण?
नाही, गण्याचं जेवण व्हायचं आहे, दुकानात गेला तो. दादा पैसे द्या म्हणे, चिप्स पॅकेट घेतो, तर जाय म्हटलं घेऊन ये.
पाय जा, नेहमी नेहमी दुकानात नका पाठवत जाऊ. घे दादा पैसे न जाय दुकानात, घे दादा पैसे न जाय दुकानात, एवढं नाही द्या लागत लेकरायले.
नाही हो, जास्त कायले देतो मी. काल कुठं पैसे दिले त्याले, आज अं, नादा लावला त्यांना, पैसे पाहिजे पैसे पाहिजे, तेव्हा दिले त्याले पाच रुपये.
हा काय त्याच्यासाठी फोन केला. काय म्हणते बागन्या, रडते का शाळेत जाते नाही जा चांगला राहते तर कसं काय म्हटलं हालचाल?
अं, चांगला गिंगला आहे तो, तरी आठवण येतेच त्याले. राहू राहू आजी कधी येईन दादा, आई कधी येईन दादा विचारत राहते. त्याले म्हटलं येते येते म्हटलं आज येते.
हा काय. अन प्रकाश गेला काय कामाले?
हो गेला ना, आज तर साडेआठ वाजताच गेले कामाले, लवकर गेला आज.
हा काय दूर जात असं ना आज कामाले, त्याच्यानं लवकर गेला.
हो हो हो. अं, काय म्हणते मग रिंकू जवई बुवा?
अन काय म्हणणार आहे, रिंकू म्हणते थांबून जाई, जवळ बुवा म्हणते थांबून जा मामीजी, थांबून जा मामीजी.
हा काय गेले काय ड्युटीवर बुवा?
हो बुवा ड्युटीवर गेले ना, ते ड्युटीवर जाते आणि आम्ही कामधंदे करून जेवण खाऊन करून मस्त जातो मग घुमाले तिघी चौघी जणी.
असं असं, बरं ठीक आहे मग शांते, ठेवतो फोन.
अं, बरं ठीक आहे, ठेवा मग. आणि लक्ष ठेव जा त्याच्यावर, गण्यावर.
हो आता पाय तर चालूच आहे. शाळेत जाते तेव्हा जातो मी वावरात आणि पाच वाजता येऊन जातो मग घरी सुट्टी व्हायच्या पहिले.
हो तेच म्हटलं, आम्हाला येपर्यंत थोडंसं लक्ष ठेवा त्याच्यावर, येतोच मग आम्ही.
बरं या मग.
पाय व शांताबाई पाय मग रिंकूची साडी हाय का हे आपल्या लायकीची? आपल्याले साधी सुधी साडी पाहिजे, पण घाल मावशी घाल मावशी जबरदस्ती घालायला लावली तिनं.
आई चांगली नाही आहे का साडी? चांगली दिसून राहिली ना मावशी? हो हो चांगली दिसून राहिली ना चंद्रकला, चांगली दिसून राहिली. झाली मग तयारी आता चालाचा? हो चाला ना चाला, ऑटोवाल्याला लावला फोन, येतो म्हणे, या म्हणे तुम्ही बाहेर. बरं चला मग चाललो जाऊ. अमाय बाई पोचलो काय व? बातच पोचलो. हो आई इच्छा इथं काय अर्धा तास लागते. काय होई गार्डन? हो आई गार्डनच होय ना, सेनापती तात्या टोपे उद्यान. हा काय नगरचं इथं नाव असंच आहे व, आपण आलो तेव्हा बोर्डवर वाचलं मी. हो तात्या टोपे नगर. हा काय म्हणून तर म्हणून राहिली, आत्ताच तर हे नाव वाचलं मी बोर्डवर. हा काय काल आता मंदिरात गेलो होतो आपण, दिवसभर घुमणं घुमणं थकल्या तुम्ही, आज काही जास्त दूर नाही नेत म्हटलं, इच्छा इथं जवळपास मस्त दोन तीन घंटे घुमू आणि मग चाललो जाऊ घरी. आणि मग घरी गेल्यावर आरामी करणं होते, त्या हिशोबानं मग तुम्हाला इथं आणलं मी जवळपास. हा काय चांगलं केलं ना जवळपास आणलं तर. चला मग चंद्रकला बबिता चला मग. असं गार्डन आहे ना, मस्त गार्डन आहे ना, झाडं झुडं खिलोने हे ते. हो आहे लेकरासाठी चांगलं आहे ना हे गार्डन, चांगलं आहे, लेकरायला घेऊन या लागते कधी कधी.
येत असतो मी परीले घेऊन कधी कधी इच्छा इथं. हो हो आणा लागते ना लेकराले बाहेर आणा लागते घुमा फिराले. हा मग त्याले सवय पडते, नाही तर घराघरात घराघरात लेकरं राहिले तर चिडचिड होते आणि मग डेअरिंग नाही येत एवढी. आणि आता घुमत फिरत राहिले लेकरं तर असं म्हणजे मिसळून जाते. नाही तर मग घरात घरात लेकरं राहते तर बाहेर मग भीते लोकायले पाहून, पब्लिक पाहून. आणि असं घुमत फिरत आणत राहिलं त्याले का मग घेत नाही ते, मग समजते त्याले. हा आणि मग सगळं माहीत राहते त्याले, हे गार्डन होय, हे मंदिर होय. हा आपण जसं सांगावं तसं त्याच्या लक्षात येते. नाही तर काय मग मस्त येत जाय परीले घेऊन आणि आणत जाय बुवाले, चला म्हणत जा घुमाले. अन तसे तर येते पण मग म्हणते आज सुट्टी आहे तर आराम करतो, त्याच्यानं मग याले नाही पाहत ते. मग कधी येतो आम्ही संध्याकाळी घुमाले. हा चांगलं आहे ना, आणत जाय पण परीले आणत जाय घुमा फिराले. ते घरच्या घरी घरच्या घरी एकटी राहते आणि आजूबाजूला लेकरं नाही आहे वाटते. हा ये लेकरं आहे पण मोठे आहे ते, लहान नाही आहे. आणि मग ते त्याच्या संग खेलन काय, इले पाहिजे लहान लहान लेकरं हिच्या बरोबरीचे. हो आता कोणती लेकरं बरोबरीचेच लेकरं पाहिजे ना. लहान लेकरं लहान लेकराबरोबर खेळते, मोठे लेकरं मोठ्या लेकराबरोबर. आता आपलीच गोष्ट, हा आपण बरोबर आपल्याच वयाच्या बायाजवळ जाऊन बसतो, पोरी बारीजवळ थोडी जातो आपण बसाले गोष्टी कराले. तसं लेकरायचं राहते. हो नाही पोरी थांब ना बाई, आ संग मग जाऊन आपण थांबून जाय. काय म्हणते सामोर जातो म्हणते काय? हो आई तिकडे खेळवणे दिसले तर तिकडे जातो म्हणते बसाले खेळाले. चाल ना मग तिकडेच जाऊ. मस्त आहे चंद्रकला लेकराच्या हिशोबानं नाही, मस्त या खेळा, बोर नाही होत. हो नाही लेकरही बोर नाही होत आणि आपणही बोर नाही होत. मस्त आपणही बसा झुल्यात, लेकरच बसते काय मी बसतो.
<laughs> हा काय बसाच लागते ना.
हो आई मी आली म्हणजे नेहमी बसतो झुल्यात, मला आवडते झुलणं, भेव घेऊ नाही लागत, मस्त झुलतो मी तर. आणि ते आले तर त्याले म्हणतो झुला द्या आता, मले द्या आणि तिले द्या, देते मग आमच्या दोघीले.
<laughs> बरी आहे मग तू तर, आ जवळीले कामाला लावतं.
हा हे काय काम होय काय सांगा लागते कधी कधी. व्यायाम करायचे दिसते मला इकडे सामान. हो आई येते नाही तर व्यायाम करणारे जॉगिंग करणारे येते. हो येतच असन ना, मोठं गार्डन आहे ना, येतच असन. हो आता इच्छा इथं येणार येते, ज्याला जवळ पडते ते. आता तेवढ्या दुरून माहीत काही येणं नाही होत, येतो म्हटलं तर ॲटो करून यास लागते. हो हो हे सगळं इकडे व्यायामाचंच आहे. हो इकडे व्यायामाचं सामान चांगलं आहे ना, चांगलं आहे. संध्याकाळी मस्त जेवण खाऊन केल्यावर येत असन घुमा फिराले.
जाऊ ना मा, जाऊ ना, तिकडेच जाऊ आपण.
काय म्हणते घसरगुंडी घसराच आहे तिले.
हो घसराचा आहे तिले.
अं, चाल ना तर मग तिकडेच जाऊ, ह्या दोघी जणी खेळते, आपण बसून राहू.
बरं चला. खालीच बसताय, वर बसा ना. खालीच बसतो हो, खाली मस्त लागते नरम नरम.
नाही तर काय, खालीच बसतो आम्ही, खालीच मस्त लागते.
उन्हीत बसलो आहे तर जेवण करता काय मग? करून घेऊ इथंच. अव मले तर भूकही नाही लागली, जेवण करून आलो आपण घरून तर.
अं, मलाही भूक नाही लागली, जेवण करून आलो तर.
अं, तरी करून घ्या आता डबा आणला तर. वहिनीले म्हटलं चला म्हटलं डब्बा घेऊन मस्त गार्डनमध्ये बसू आणि करू म्हटलं जेवण, धकते बाहेर आलो म्हणजे. घ्या ना करून घ्या थोडं थोडं. बरं उघड मग डब्बे दे ना यायला आवाज. लक्ष्मी परी या ना बाई इकडे, लक्ष्मी परी या ना बाई इकडे, जेवण करून घेऊ या. करा ना मग जेवण करून घ्या थोडं थोडं जेवण करून घेऊ, मग अजून थोडंसं घुमू फिरू घंटाभर आणि मग घरी जाऊ. घरी गेल्यावर काय मग आरामच करणे. हो आता ह्याही खेळते ना गार्डन मध्ये, यायले तर मस्त मजा येऊन राहिली, इकडे तिकडे धावणं.
मजा काय मजाच येते लेकरायले गार्डन मध्ये म्हटलं म्हणजे. बसते काय मग ते एका ठिकाणी? हा एका ठिकाणी बसन काय गार्डन मध्ये आल्यावर? ते तर खेळणारच आहे मग. आता आपणच नाही बसत तर लेकरं बसायचे राहिले काय? आपणच तर इकडे जाऊ दे तिकडे जाऊ दे, ते तिथं पाहू दे, ते तिकडे जाऊ दे. हा मग तिथं लेकरं होय, लेकरायले तर आपल्यापेक्षा फुरताही राहते.
हो आई वहिनी झालंय तुमचं जेवण? बातच झालं. अहो भूकच नाही आहे आम्हाला, जेवण करून आलो ना काय भूक लागत. हा कामं नाही धंदे नाही ना कायची भूक लागते मग. करू दे ना यायले लक्ष्मीले अन का परीले करू दे आरामात. त्याचं जेवण झालं म्हणजे जाऊ तिकडे घुमाले. बरं ठीक आहे ना. झालं आई, यायचंही जेवण झालं. खेळू दे ना मग, खेळा बाई खेळा.
रुपा गीपाले आठवण येत असन शांताबाई.
हो हो म्हणत असन मावशी गेली तर अजून आली नाही नाही वाट पाहत असन ते, कधी येते मावशी कधी येते मावशी. गमून नाही राहिलं असन तिले. आपण कुठं आलो घुमाले इकडे कुठं पाहून पणा तर तिले गमतच नाही. हो अनुरूपाताईचं म्हणजे तिकडे जास्त कोणासंग पटती नाही ना, तुया संग चांगल्या ना पटते. हो आपल्या घरी येते, आपल्या घरी बसते, त्याच्यानं तिले गमते.
अमाय बाई पाय बसू बसू ये पाय दुखते.
बसू बसू पाय दुखले तर चाल ना मग थोडंसं घुमून घेऊ.
हो हो चला मग.
बाई परी चाल ना तिकडे जाऊन आपण आता आ, समोर जाऊ. ये मा ये खाली उतर. ये ना मा चाल ना समोर जाऊ ना. आ, समोर जाऊ, समोरचं गार्डन पाहू. हा चाल समोरचं दाखवतो.
परीले वाटत असन चालले आता हे घरी, उभं झालो ना आपण त्याच्यानं.
अहो बाई घरी नाही जात मा, घरी नाही जात. चाल आपण समोर जाऊ. आ नानीले गार्डन दाखवू ना. चाल बरं चाल मा ये इकडे.
गार्डन मध्ये येते परी तर घरी जावाले नाही पाहत नाही, खेळतोच म्हणते. हो तशीच करते ते, घरी नाही जाऊ म्हणते, इथंच खेळू म्हणते, इथंच बसून राहू. आवडते तिले खेळणं आवडते.
लेकरायले काय खेळणंच आवडते, दुसरं काय आवडते त्याले.
झालं बापा घुमून, घुमाले जायचं आहे घुमाले जायचं आहे. झालं एवढ्या लवकर घुमणं? चालता काय मग घरी?
हो चाल हो बाप्पा चाल, आता थोडीशी आराम कर, काल काही आराम करायला नाही भेटला.
बरं चला मग चाललो जाऊ. पाय व गेला ह्या दोघी जणी सामोरी गेल्या. हो नाही लय चालते चंद्रकला मावशी तुरु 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 तुरु. हो ना तिले मजा येते घुमा फिराले. चांगलं आहे पण मोठे मोठे गार्डन आहे ना, आपल्या गावात तर गार्डनच नाही आहे लेकराले घुमा फिराले. गावात खेळत राहते धुंदाळावानी. हा शाळेत जाते फक्त खेळाले. हा बाई आपल्या गावात काय गार्डन नाही आहे. आई वहिनी या ना लवकर लवकर. हो हो येतो ना, आता तुम्ही लय स्पीडनं निघाल्या. येतो येतो तुमच्याच मागं आलो आम्ही. हं, कुठून इथूनच जा लागते काय? हो इथूनच चाललो जाऊ ना, इथूनही भेटते ऑटो. बरं बरं चला मग. झालं बाप्पा आता गार्डन घुमून, घुमाले जायचं आहे घुमाले जायचं आहे, झालं घुमून. अं, कोणतं गार्डन म्हणत होती तू? नावही बोलली मी आत्ताच्या आता. गार्डनचं नाव काय? सेनापती तात्या टोपे उद्यान. असं असं तात्या टोपे उद्यान, लक्षात राहीन आता. चला मग मित्रांनो जातो बा आता घरी. कालपासून घुमणं घुमणंच चालू आहे. आणि कोण कोण आले होते या गार्डनमध्ये तेही सांगा कमेंट करून. चला मग आजचा व्हिडिओ इथंच थांबू, भेटू मग उद्या नवीन भागात. धन्यवाद.